SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
तालुक्यातील मनेगाव येथील SN न्यूजचे प्रतिनिधी पत्रकार सुरेश कपिले यांनी आरोग्य उपकेंद्रास लोकसहभागातून मदतीच्या आव्हानास प्रतिसाद मिळत असून गावातील दानशूर व्यक्तींनी मदतीचा ओघ सुरू ठेवला आहे. येथील प्रतिष्ठित व्यापारी रत्नाकर सोनवणे व ॲडव्होकेट CD Bhojane यांसह इतरही दानशूरांनी मनेगाव आरोग्य उपकेंद्रास ऑक्सोमीटर व थर्मामीटर भेट म्हणून दिले आहे.
तालुक्यातील मनेगाव येथील आरोग्य उपकेंद्राने करोना आजाराशी सक्षमपणे लढा देण्याचा निर्धार करीत 24 तास प्रत्येक घटनेवर लक्ष केंद्रित केले आहे. या करोना विरुद्धच्या लढ्यात सक्षमपणे उतरत ग्रामस्थही सक्रिय झाले असून आरोग्य विभागाच्या बरोबरीने सहभागी होत आहे. यासाठी पुरेसा साधनसामुग्री लोकसहभागातून मिळत आहे. त्यासाठी SCN न्यूजचे प्रतिनिधी पत्रकार सुरेश कपिले यांनी ग्रामस्थांना आवाहन करताच त्या आव्हानाला प्रतिसाद मिळत आहे. येथील समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर वंदना कांगणे, ANM Jayashree Chavanke, आरोग्यसेवक PS Dhapse आणि आशा स्वयंसेविका त्यांसाठी दिवसरात्र मेहनत घेत आहे. त्यांचे परिश्रम विचारात घेता येथील ग्रामस्थांनीही या कोरोनाविरुद्ध लढ्यात लढण्यासाठी कंबर कसली आहे. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
नमस्कार मंडळी, आज आपल्या मनेगाव उपकेंद्र येथे जे आपल्या पंतप्रधानांनी सांगितलं की आमच्या भारतामध्ये जी कोरोनाची की लोक चळवळ आम्ही उभी केलेली आहे, म्हणजे आपण कोरोनाकडे आता लोक चळवळ या दृष्टिकोनातून पाहत आहोत. तरी आज आम्हाला या लोकसहभागातून मनेगावचे प्रतिष्ठित व्यक्ती ॲडव्होकेट CD Bhojane sir आणि त्यानंतर रत्नाकर नामदेवरावजी सोनवणे या दोघा जणांनी आम्हाला आज ऑक्सिमीटर आणि थर्मामीटर असे 3 उपकरणं दवाखान्यासाठी दिले. खरोखरच आम्हाला याची नितांत गरज होती, कारण ऑक्सिमीटरशिवाय आम्हाला त्या व्यक्तीचा ऑक्सिजन आणि पल्स रेट समजत नव्हते, त्याच्यामुळे आम्हाला याची नितांत गरज होती. तर हे उपकरणं जे आहेत आम्हाला या दोन व्यक्तींनी आज उपलब्ध करून दिले आहेत. आम्ही उपकेंद्राच्या वतीने आणि आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्र ठाणगावच्या वतीने यांचे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आज आपल्याकडं बऱ्याच प्रमाणात साधनाची कमतरता आहे. बाकी सगळ्या गोष्टी आमच्याकडे तयार आहेत. आम्ही सर्व सेवा आम्ही वेळेवर देत आहोत. लगेच ताबडतोब पेशंटला आम्ही कॉन्टॅक्ट करत आहोत. परंतु आमच्या आशा वर्कर आणि आम्हाला ह्या साहित्याची खूप आवश्यकता होती आणि हे जर आमच्याकडे साहित्य असेल तर आम्ही जाग्यावर त्या व्यक्तीला बऱ्याच प्रमाणात आम्ही त्याचे सिम्पटम वगैरे ओळखून आणि त्यांना रेफर करण्यासाठी आणि त्यांना पुढं पाठवण्यासाठी आम्हाला याची खूप मदत होणार आहे. आणि हे उपकरणं जर का आमच्याकडे असतील तर आम्हाला सुद्धा थोडं म्हणजे मनोबल आमचं चांगलं राहील, कारण का आम्ही सुद्धा गोंधळलेल्या स्थितीत राहणार नाही. आम्ही एकदम स्पष्ट सांगू शकू की बाबा यांना काहीतरी आजार आहे किंवा नाही आहे. म्हणून हे जे उपकरणं आहेत या उपकरणं दिल्याबद्दल मी पुनश्च एकदा या दोघा जणांचेही खूप खूप आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.
नमस्कार, मी डॉक्टर वंदना खेडकर. आज आपल्या उपकेंद्र मनेगाव ला जे काही कोविडच्या सर्वेसाठी आणि पेशंट रेफरिंगसाठी, हाय रिस्क कॉन्टॅक्ट ट्रेसिंगसाठी जे उपकरणं लागतात, नॉन टच इन्फ्रारेड थर्मामीटर आणि पल्स ऑक्सिमीटर, ते आज आपल्याला ॲडव्होकेट भोजने आणि श्री रत्नाकर सोनवणे यांनी उपकेंद्राला भेट दिलेले आहेत. त्यांच्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. आणि असंच जर सहकार्य होत राहिलं तर आपल्याला कोरोनाला हद्दपार करायला खूप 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 मदत होत आहे याची. त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार आणि असंच सर्वांनी सहकार्य करत राहू ही अपेक्षा.
नमस्कार, मी चव्हाणके जयश्री, उपकेंद्र मनेगाव येथील ANM म्हणून कार्यरत आहे. तर आपल्या मनेगाव उपकेंद्रासाठी ॲडव्होकेट CD Bhojane व रत्नाकर सोनवणे या दोघांनी आपल्या उपकेंद्रासाठी एक इन्फ्रारेड थर्मामीटर आणि 2 पल्स ऑक्सिमीटर भेट दिलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे मनापासून खूप आभार व्यक्त करते. आज सध्या आपल्याला जे 60 वर्षावरील जे व्यक्ती आहे कोमॉर्बिड म्हणून, तर त्यांचा आपल्याला सर्वे करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. पण त्यासाठी जे लागणारं साहित्य होतं तेच आमच्याकडे पुरेशा प्रमाणात नव्हतं. तर आम्हालाही प्रश्न पडायचा की आता सर्वे कसा करायचा. जे त्यांचा आपल्याला टेम्परेचर चेक करायचं होतं आणि पल्स ऑक्सिमीटरने त्यांचं ऑक्सिजनचं प्रमाण आणि पल्सही चेक करायची होती, पण ते उपकरणं आमच्याकडे नव्हते. तर ते ह्या दोघांनी खरंच खूप मोठं आम्हाला सहकार्य केलं, आमच्या उपकेंद्रासाठी या गोष्टी दिल्या. तर आजपासूनच आमचं या कोमॉर्बिड म्हणून जे सर्वेक्षण आहे तर ते आजपासूनच आमचं सुरुवात होईल. आणि यानंतर जे पेशंट आपल्याला खरंच ज्या पेशंटला लक्षणं दिसत आहेत ते पेशंट आपल्याला रेफर करण्यासाठी या उपकरणांमधून खूप मोठ्या प्रमाणात मदत होईल. त्याबद्दल मी या दोघांचेही खूप खूप आभार मानते.
आरोग्य उपकेंद्राचे प्रमुख डॉक्टर खेडकर कांगणे आणि आरोग्यसेवक डॉक्टर ढापसे, आरोग्यसेविका मिसेस चव्हाणके, आमचे मनेगावचे दातृत्वात नेहमी पुढे असतात असे क्रशरचे मालक रत्नाकर नामदेव सोनवणे, नंतर आमच्या ग्रामपंचायतीचे सेवक आमचे मित्र भाऊसाहेब सोनवणे आणि सर्व इतर याच्यामध्ये सिंहाचा वाटा आमचे मनेगावचे सुरेश कपिले, जे वार्ताहर आहेत आणि वर्तमानपत्राचं मोठ्या प्रमाणात काम करतात, यांनी मोठा पुढाकार घेऊन मनेगाव ग्रामपंचायत, श्रीराम पतसंस्था आणि आम्हालाही रतन शेठ आणि मला त्यांनी विनंती केली की हे दोन उपकरणं जर असतील तर आम्ही ज्येष्ठ नागरिकांना न्याय देऊ शकतो आणि त्यांचं ऑक्सिजन आणि बाकीच्या गोष्टी कोरोनाच्या संदर्भात लवकरात लवकर आम्ही मनेगाव पूर्ण करू शकतो. तर आम्हाला ही मदत झाली तर बरं होईल, म्हणून आम्ही फुल न फुलाची पाकळी म्हणून रतन शेठ आणि आम्ही हे दोन उपकरणं त्यांना आज दिलेली आहेत. त्यांनी त्वरित ज्येष्ठ नागरिक जे असतील त्या सर्वांचा प्रथम सर्वे करून गावाला आम्हाला सगळ्यांना तो रिपोर्ट द्यावा आणि त्याप्रमाणे वेगाने कार्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो.